हॅलो, हां बोल. किती हजार? ओके ओके, कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे? अच्छा, एक आठवड्यात परत करणार? ठीक आहे ठीक आहे, मी लगेच पाठवते. हो हो हो, लगेच लगेच पाठवते मी. काय बघताय? असा प्रसंग तुमच्यासोबत सुद्धा घडलाय का कधी? आठवा बरं एकदा. मला तर असं वाटतं की हा सगळ्यांसोबत घडलेला प्रसंग आहे. सगळ्यांसोबत म्हणजे सगळ्यांसोबत घडलेला प्रसंग आहे. तर ते काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी Rashmi, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून मी स्वागत करते. सो काय होतं ना की आपण ना खूप मोठी चूक करतो. कदाचित तो आपल्या मनाचा मोठेपणा असतो की आपल्याला मदत करायची, मी तर म्हणते की अगदी घाणेरडी सवयच म्हणेन मी तरी आता, कारण की मी तरी खूप जणांना मदत करून मी स्वतःच्या पायावरती ते धोंडा मारून घेतात ना, सो तशा प्रकारचा प्रकार झालेला आहे. सो तुमच्यापैकी सुद्धा असे किती जण आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सो तो काय होतं की आपल्या जवळचे फ्रेंड सर्कल असतात किंवा नातेवाईक असतात किंवा आजूबाजूचे जे असतात शेजारी वगैरे, सो कधी त्यांना मदत लागते. आणि ही मदत बघा कशी असते की नेहमी कोणीतरी आजारी आहे म्हणून हॉस्पिटल आहे असं सांगितलं जातं आणि आपल्याला 2000, 5000, 10,000, लाख, अगदी 10-10 लाखापर्यंतची कधी कधी मागणी होते. आणि काही जण तर इतक्या इझिली देऊन टाकतात. म्हणजे समोरच्या व्यक्तीची जी मागण्याची जी पद्धत असते तर ती बघा कशी असते की त्या व्यक्तीला जर 5,000 पाहिजे असतील तर ती व्यक्ती आपल्याकडे 15,000 रुपये मागत असते, जेणेकरून आपण ते नाही म्हणणार नाही आणि किमान मग मी एवढे तरी देतो. ही अशा पद्धतीने या ट्रिक्स वापरलेल्या असतात त्यांनी. सो हे मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, माझ्यासोबत सुद्धा असं खूप वेळा झालेला आहे. आणि अगदी मी या जानेवारीपासून म्हणजे जानेवारी 2023मध्ये मी असं ना एक हे केलं होतं, माझ्या डायरीमध्ये नोट डाऊन करून ठेवलं होतं की मी 2024मध्ये कोणालाही पैशाची मदत करणार नाही म्हणून. पण झालं असं की नेमकं जानेवारी महिन्याच्या अगदी 7 ते 8 तारखेलाच मला एकाचा कॉल आला, एका मैत्रिणीचा कॉल आला आणि असंच दवाखान्याचंच काम आहे म्हणून सांगितलं हॉस्पिटलमध्येच आणि पैशाची मागणी केली.
सुरुवातीला तर जास्त अमाऊंट मागितली, परंतु मी सगळं स्पष्ट सांगितलं होतं की मला पैशाच्या बाबतीत खूप वाईट अनुभव आलेले आहेत आणि ज्या ज्या व्यक्तींना मी पैसे दिलेत, म्हणजे घरातले असू दे, नातेवाईक असू दे, जवळचे असू दे किंवा मैत्रिणी असू दे, ज्यांना ज्यांना मी पैसे दिलेत त्याच्यानंतर ती व्यक्ती माझ्यापासून दूर झालेली आहे, म्हणजे ती व्यक्ती तुटली आहे माझ्यापासून. सो त्यामुळे मी त्यांना हे सगळं क्लिअर केलं होतं आणि सांगितलं होतं की प्लीज तुम्ही असं करू नका, मी तुम्हाला पैसे देते तर तुम्ही सुद्धा असं करू नकोस म्हणून मी सांगितलं होतं माझ्या फ्रेंडला. सो त्यांनी खूप विश्वासाने सांगितलं, नाही गं, मी फक्त एकच आठवड्यात तुला पैसे रिटर्न करते म्हणून. आज त्या त्या पैसे घेऊन आता एक वर्ष होत येणार आहे, म्हणजे जानेवारीच्या 7 ते 8 तारखेला एक वर्ष होणार आहेत, पण तरीही अजूनही त्या व्यक्तीने मला पैसे परत केलेले नाहीत. हे झालं एक. दुसरं, आपल्या एकामागून एक असं होत असतं म्हणजे आणि आपण एक ना खूप मोठी, मी आधी ना खूप स्टेटस वगैरे लावायची, माझं जे आमचं जे इन्कमचं हे होतं सो ते मी लावायची. सो तेव्हापासून मी अगदी बंदच केलं आहे, मी जास्त लावतच नाही की आपण, आणि सांगू पण नाही की आपण किती कमवतो ते, आपण आपल्याजवळच ठेवावं की किती कमवते. नाहीतर काय होतं की हां तुमच्या, अरे मग आमच्याकडे पैसा आहे तर काय तुम्हाला देण्यासाठी ठेवला आहे का तो आम्ही, की तुम्ही काहीही निमित्त करून मागावं, असं नाही आहे ना. सो त्यामुळे आपलं जे इन्कम आहे ते अगदी आपण लपवूनच ठेवलेलं केव्हाही चांगलं. सो दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर पण असंच म्हणजे मी जे कोणाकोणाला पैसे दिलेले आहेत तर ते अशा तिघी चौघींकडे पैसे आहेत, परंतु आज जेव्हा त्यांच्याकडे पैसे रिटर्न मागायची वेळ येते तेव्हा आपल्यालाच असं लाजल्यासारखं वाटतं, म्हणजे आपल्यालाच इतकं गिल्टी फील होतं, इतकं गिल्टी फील होतं, असं वाटतं की म्हणजे आपले स्वतःचेच पैसे आपण समोरच्या व्यक्तीकडे भिकाऱ्यासारखे मागतोय पैसे, म्हणजे इथंपर्यंत आपल्याला हे होतं आणि कुठेतरी असं वाटतं की खरंच पैसे देऊन चूक तर केली नाही ना, असं होतं. आणि ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला खरोखर गरज असते की त्याला खरंच गरज आहे आता पैसे देण्याची, त्याची हॉस्पिटलमध्ये आहे आणि सिच्युएशन आता नाही आहे, त्याच्याकडे पैसे नाही आहेत, सो त्या व्यक्तीला सुद्धा पैसे देण्यासाठी ना आपण विचार करतो की मागचा एक्सपिरियन्स असतो आपल्याला, त्यामुळे आपण विचार करतो की अरे देऊ की नको असं. पण खरं तर त्या व्यक्तीला गरज असते खरी, पण आपले मागचे जे एक्सपिरियन्स असतात त्यामुळे आपण त्या समोरच्या व्यक्तीला नाही म्हणतो कधी कधी. आणि खरंच नाही म्हणायला हे शिकलंच पाहिजे, कारण की बघा की आपण आपलंच स्वतःचं नुकसान करून घेण्यापेक्षा नाही म्हणलेलं ते तेवढ्यापुरतं त्यांना ते वाईट वाटेल किंवा आपल्याला बोलतील.
पण किमान आपण याच्यामध्ये तरी फसणार नाही असं मला वाटतं. सो मी तरी अगदी या एक वर्षामध्ये खूप बरंचसं असं फसली गेली की मैत्रिणींना पैसे देऊन त्यांनी अजूनही रिटर्न केलेलं नाही. मॅसेज केले, इतके मॅसेज केले, आठवण करून दिली तरी सुद्धा म्हणजे एकतर रिप्लाय देणे नाही, नसेल तर मग ब्लॉक करणे, नसेल तर कधी समोरासमोर अगदी इथेच राहायला आहेत आणि समोरासमोर कधी भेट झाली दिसलं तर तोंड फिरवून जाणे, म्हणजे रस्ता बदलून जाणे. सो हे असे प्रकार घडतात. आणि मग बघा, इतक्या जवळची मैत्री असते पण तरीसुद्धा त्या पैशामुळे ती मैत्री तुटली जाते. त्यामुळे ना इथून पुढे ना आपण खरंच म्हणजे एक मी तरी असंच ठरवलंय की आता किती जरी कोणी जवळचं असू दे, कितीही कोणी जवळचं असू दे, अगदी सख्खा भाऊ, सख्खी बहीण असू दे, सख्खा भाऊ असू दे, त्यांना सुद्धा पैसे द्यायचंच नाही, खरंच द्यायचं नाही. आणि जर समजा तशी वेळ आलीच आपल्यावरती की बाबा आता पैसे द्यायचंच आहे आपल्याला, पण कसं की मग ते अशा प्रकारे द्यायचे की मग ते मागायचेच नाहीत पैसे. पण मग आपण इतकं पण असं करू शकत नाही ना की बाबा पैसे द्यायचेच नाहीत. म्हणजे त्यांची जी अपेक्षा असते ती खूप जास्त असते. त्यांना असं वाटतं की पैसे दिले तर पैसे मागूच नये त्यांनी, असं वाटतं की नाही नाही म्हणजे असंच दिलं पाहिजे पैसे. हे असे प्रकार होतात आणि खूप म्हणजे मला खूप एक्सपिरियन्स आलेले आहेत आम्हाला तरी. त्यामुळे शक्यतो बऱ्यापैकी ना आम्ही नाहीच म्हणतो. आणि काय होतं की समोरच्या व्यक्तीच्या ना ते लक्षात पण राहत नाही की आपण पैसे दिलोय त्याला म्हणून. सो हे एक म्हणजे ते असतं ना, ते कृतज्ञता तर अजिबातच नसते की आपल्याला एक असतं की बाबा या समोरच्या व्यक्तीने आपल्याला मला जेव्हा गरज होती तेव्हा आपल्याला त्यांनी हे केलेलं आहे, मदत केलेली आहे, तर आपण किती हे करून राहिलं पाहिजे. पण असं अजिबात नाही. विसरलं तर विसरलं असं म्हणून ते सुद्धा विसरून जातात आणि आपल्या पण कधी लक्षात राहत नाही. म्हणजे हे असे 100, 200, 500 वगैरे हे असे तर किती कोणाकोणाला असे दिले गेले असतील, पण ते लक्षात राहत नाही. पण समोरची व्यक्ती स्वतःहून कधीच देत नाही की हे घे गं बाई, तू मला दिलेलेस त्यावेळी आणि आता माझ्याकडे आले तर तू घे, मी तुझ्याकडून पैसे घेतले होते ते. हे असे प्रकार घडतात. त्यामुळे खूप म्हणजे खूप विचार करून पैसे द्या. आणि समजा असे कोणाकडे जर तुमचेसुद्धा पैसे अडकले असतील आणि जर तुम्हाला ते पैसे परत करत नसतील तर आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू शकतो. भारतीय न्यायदंड संहिता BNS कलम 318 हा जो कायदा आहे या कायद्यान्वये आपण त्यांच्यावरती कारवाई करू शकतो.
पण शेवटी मग तेच होतं की आता आमचं तर पूर्ण म्हणजे बॅकग्राऊंड पोलीस आहे, पण तरीसुद्धा मी सुद्धा ती स्टेप नाही घेऊ शकली आहे, कारण की एक कुठेतरी रिलेशन असतं की बाबा नाही, आपल्या जवळचेच आहेत, कधीतरी देतील असं होतं. पण काय काय ना खूप अगदी पाणी डोक्याच्या वरून जेव्हा जातं ना तेव्हा आपल्याला ही स्टेप घ्यावी लागते. आणि त्यावेळी मग तुम्ही या कायद्यान्वये BNS कलम 318 तुम्ही त्यांची जी आहे ती कंप्लेंट करू शकता. पण फक्त एवढंच की तुमच्याकडे ते प्रूफ असणं गरजेचं आहे की तुम्ही पैसे दिले आहेत आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला असं चॅटिंग वगैरे जे असते त्याच्यामध्ये त्यांनी बोललं पाहिजे की नाही मी देणार नाही. कारण की असे सुद्धा मी बरेच केसेस बघितलेले आहेत की पैसे ना देतात आणि मग नंतर बरेच दिवस झाले की ते विसरून जातात आणि नंतर म्हणतात की मी नाही देणार, जा काय करायचं ते कर. म्हणजे हे असे प्रकार सुद्धा घडलेले आहेत. आणि दुसरं असं होतं की बघा, मी माझ्या ज्या मैत्रिणी आहेत किंवा आमच्या ज्या बोलण्यामध्ये जो आमचा ग्रुप असतो, सो त्या बोलण्या बोलण्यामध्ये बऱ्याच वेळा ना नवरा बायकोंचं जे भांडण होतं ना तर त्याला कारण हा पैसासुद्धा असतो. सो ते कसं मी सांगते की काय काय वेळी काय होतं की नवऱ्याकडून पैसे घेतले जातात आणि बायकोला माहीतच नसतं आणि मग ते नंतर कधीतरी दुसऱ्या एखाद्या तिसऱ्या व्यक्तीकडून कळतं ना, तर तेव्हा त्या दोघांमध्ये मग खूप भांडणं होतात. आणि मग हे सुद्धा एक कारण असतं, व्यक्ती आपल्या जवळचीच असते, व्यक्ती जवळचीच असते, परंतु ती डिरेक्टली नवऱ्याला कॉल करते आणि मग तिथून पैसे घेतले जातात आणि आपल्याला माहितीही नसतं की बाबा या या व्यक्तीने पैसे घेतलेले आहेत आणि म्हणजे अगदी 8 दिवसाचा हे करून घेतलेलं असतं की मी 8 दिवसात परत करेन म्हणून, परंतु 2-2 3-3 महिने लागतात आणि पैसे मागायला आपल्यालाच लाज वाटते. आणि मग तेव्हा तेव्हा नवऱ्याला आठवण येते ती बायकोची आणि तेव्हा मग त्यांच्यामध्ये पण ते तिसऱ्याने सांगितल्यामुळे भांडणं होतं आणि मग नवऱ्याला मागायला लाज वाटते पैसे आणि मग ती जबाबदारी येऊन पडते बायकोवरती. आणि मग जेव्हा बायको पैसे मागायला जाते तेव्हा समोरच्या व्यक्तीला असं वाटतं की अरे त्याची बायको काही चांगली नाही आहे, म्हणजे पैसे मागितलं तर चांगली नाही आहे, पैसे जर तिला माहिती नसतील पडत तर तेव्हा खूप चांगली आहे. सो हे असे प्रकार घडतात आणि नवरा बायकोंमध्ये पण हे भांडणं होत असतात. भले पैसे 2000, 4000, 5000, किती 10, 12,000, 1 लाख अमाऊंट असू दे, परंतु ते त्यांच्या स्वतःच्या कष्टाचे असतात, कोणाचेही स्वतःच्या कष्टाचे असतात. त्यामुळे पैसे मागताना, पैसे हे करताना खूप विचार करा आणि पैसे आपण जे देत आहोत ना पैसे, तर खरंच ती व्यक्ती त्याच कामासाठी वापरणार आहे का हे एकदा पडताळून नक्की बघा.
तुम्हाला जर खरंच असं त्यांनी सांगितलं की हॉस्पिटलसाठी लागणार आहे, तर हां, तुम्ही बोला की येस, मी येतो तिथे हॉस्पिटलमध्ये आणि तुझं जे काही आहे त्या बिलामध्ये मी थोडीफार माझी मदत करतो आणि तुला जेव्हा पाहिजे तेव्हा दे. सो हे वेगळं, मग तेव्हा त्याला खरंच जेन्युअन गरज आहे. परंतु मागतंय दवाखान्याचं नाव सांगून, हॉस्पिटलचं नाव सांगून आणि वापर करतोय वेगळ्या कारणासाठी, सो हे खूप चुकीचं आहे. आणि तुमचं मत काय आहे याच्यावरती ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या बाबतीतसुद्धा असं घडलेलं आहे का? सो असं घडलं असेल तर येणारं जे 2025 आहे, सो तुम्ही एक असा स्वतःला सांगा की एक असा पण करा तुम्ही की मी नाहीच देणार, कोणालाच पैसे देणार नाही मी आजपासून. हा तुम्ही अगदी स्वतःला सांगून ठेवा आणि त्याप्रमाणे आपण वागलं ना तर खरंच म्हणजे आपल्याला पश्चाताप करायची वेळ येणार नाही असं मला वाटतं. सो माझं तरी पर्सनली आता हे मत झालं आहे, कारण की इतक्या वर्षाचा जो अनुभव आहे, एवढ्या वर्षाच्या अनुभवानंतर आम्ही याच्यावरती पोचलो आहे आता की नाहीच नाहीच, स्पष्ट नाही म्हणून सांगायचं. तात्पुरता राग येतो, तेवढ्यापुरता राग येतो. कधी समोर ती व्यक्ती भेटले तर आपल्याला बोलते की हां, या व्यक्तीने मला पैसे दिलं नाही म्हणून, ठीक आहे, बोलू दे, कारण की बोलल्याने काही होत नाही, परंतु जो मनस्ताप होणार असतो नंतर, सो ते तरी आपल्याला मनस्ताप होणार नाही आणि त्याला आपण कदाचित हे करू. सो चला, तुमचे असे काही अनुभव असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी तरी 2025पासून अजून म्हणजे आता पैसे माहिती नाही ते देतात नाही देतात ते त्यांनाच माहिती. दिलं तर चांगलीच गोष्ट आहे आणि नाही दिलं तरी माझे पैसे घेऊन काय कोणी असा बंगला बांधणार नाही आहे. सो कष्टाचे पैसे असतात, नाही दिलं तर ते त्यांचंच नुकसान होणार आहे. कारण की जेव्हा आपण इथून इथून बोलतो ना तेव्हा ते जे बद्दुवा लागत असते ना ती कधी ना कधी लागतच असते. त्यामुळे खरंच त्या व्यक्तीने जर व्हिडिओ बघितला माझा हा आणि वाटलं त्याला की बाबा द्यावंसं म्हणून, त्या मैत्रिणीला जर वाटलं, सो बघूया, दिलं तर खूप चांगली गोष्ट आहे. अशा दोघी तिघी जणी आहेत, एकच नाही आहे. त्यामुळे सो असा अनुभव तुम्ही सुद्धा नक्की मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आणि कंप्लेंट करायची असेल तर त्याची पुढची स्टेपसुद्धा बऱ्याच आहेत. सो खाली तुम्ही कमेंटमध्ये सांगा किंवा मला पर्सनली इन्स्टाला DM करा, त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देते. सो चलो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.